13 ते 22 जुलै दरम्यान पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेलेल्या भाविकांकडून छत्रपती संभाजीनगर आगारास 110 बसेसच्या माध्यमातून 2 कोटी रुपयांचे आर्थिक उत्पन्न मिळाले आहे. चालक, वाहक, वाहतूक नियंत्रकांसह कर्मचाऱ्यांच्या नियोजनामुळे आगारास अधिकचे उत्पन्न मिळाले आहे. पंढरपूर यात्रेला मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. या भाविकांच्या सेवेसाठी छत्रपती संभाजीनगर एसटी आगाराने 105 बसने सेवा दिली आणि यातून एसटी महामंडळाला सुमारे 2 कोटी 2 लाख 37 हजारांचे उत्पन्न मिळाले. या जादा बसमधून सुमारे 58,156 भाविकांनी एसटीच्या सेवेचा लाभ घेतला. 17 जुलै रोजी पंढरपूर यात्रा पार पडली. या यात्रेसाठी एसटी महामंडळाने छत्रपती संभाजीनगर विभागातून 13 ते 22 जुलै दरम्यान 110 जादा बसेसचे नियोजन केले होते. या यात्रेदरम्यान 105 जादा बसेस धावल्या. या बसने 954 फेऱ्या मारल्या. 3,71,000 किलोमीटरचा प्रवास देखील केला. या प्रवासातून एसटीचे रोख उत्पन्न 93,86,000, सवलतीचे उत्पन्न 108.51 लाख तर सवलतीसह 2 कोटी 2 लाख 37 हजारांचे उत्पन्न मिळाल्याची माहिती एसटी महामंडळाकडून मिळाली आहे.